हजारो कोटींची बिले थकली राज्यातील सर्व कामे थांबवणार थकीत बिले मिळत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाचा कंत्राटदारांच्या बैठकीत निर्णय हर्षल पाटील या युवक कंत्राटदाराने जलजीवन मिशन कामाची दीड कोटींची बिले थकली असल्याच्या तणावातून आत्महत्या केल्याची घटना घडली त्यानंतर राज्यभर याचे पडसाद उमटत आहेत राज्यातील हजारो कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिले शासनाकडून थकीत आहेत राज्यभर परिस्थिती गंभीर असल्याने जोपर्यंत बिले दिली जात नाही तोपर्यंत राज्यातील सर्व कामे बंद करण्याचा निर्णय सांगलीतील अभियंता आणि कंत्राटदार संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला आज सांगलीत राज्यातील कंत्राटदार आणि अभियंत्यांची व्यापक बैठक राज्याचे अध्यक्ष बाबासाहेब गुंजाते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली यावेळी कामे पूर्ण होऊन देखील बिले अदा केली जात नाहीत कंत्राटदारांनी कर्ज काढून सावकारी व्याजाने पैसे घेऊन काम पूर्ण केले मात्र त्यांच्यावर आता कर्जाचा डोंगर झालेला असून कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न आहे बिले काढण्यासाठी टक्केवारीचा बाजार केला जात असल्याचा जा आरोप या बैठकीत करण्यात आला दरम्यान राज्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर मक्तेदार यांचा संपूर्ण थकीत बिले जोपर्यंत दिली जात नाही तोपर्यंत केंद्र सरकारची राष्ट्रीय महामार्गाची तसेच राज्य सरकारची सर्व कामे थांबवण्याचा निर्धार बैठकीमध्ये घेण्यात आला आहे हर्षदनी आत्महत्या केलेली आहे शासनाने बिल दिलेले नसल्यामुळं आणि त्याला शासन पळवाट करून सब कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणतात म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टर तर आहे आणि त्याचं ते बोर्डावरती नाव पण त्याचं लावलेलं आहे सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून आणि असं असताना शासन आहे आणि अशा प्रकारे राज्यातले जवळजवळ एकोणनव्वद हजार कोटीची बिले सर्व डिपार्टमेंटची मिळून देण्याची बाकी आहे आणि ते कुठल्या ठेकेदाराला आज अखेर इरिगेशन डिपार्टमेंट असू दे पी डब्ल्यू डी असू दे जलजीवन असू दे अशा वेगवेगळ्या माध्यमातून नव्वद हजार कोटीची बिलं पेंडिंग आहेत तर शासनाने आज अखेर दिली नाहीत आम्ही राज्य शासनाबरोबर पाठपुरावा जवळजवळ सहा महिने आम्ही मंत्रालयात जाऊन हेलपाटी घालतोय तरी आज अखेर तिने एक रुपयासुद्धा पेमेंट दिलेलं नाही त्यामुळं ही हर्षदवरती वेळ आलेली आहे अशा प्रकारची वेळ सर्वच ठेकेदारावरती आलेली आहे आणि कधी कोण काय करेल ही पहिली घटना नाही अशा प्रकारच्या दोन घटना घडलेली आहेत ती लोकं वाचलेली आहेत तर शासनाने त्वरित जागे व्हावे आणि ठेकेदारांची केलेल्या कामाची बिले त्वरित मिळावी नाहीतर इथून पुढं जे काय होईल त्याला शासन जबाबदार असेल एवढी मी महाराष्ट्र राज्य हॉटमिस रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं बिल्डर्स असोसिएशन वतीनं सुभे सुबे असो राज्य असोसिएशन वतीनं सर्वांच्या वतीनं मी बोलत आहे आणि शासनाने त्वरित त्वरित म्हणजे लवकरात लवकर जर बिलं दिली नाही तर फार मोठा अनर्थ घालण्याची चिन्ह आहेत तर शासनाने याची दखल घेऊन कॉन्ट्रॅक्टरची बिले द्यावीत ही विनंती करतो या बैठकीत सर्व राज्यातील कामे बंद करण्याचा निर्णय बी झाला आहे राज्यातली आम्ही सर्व संघटना म्हणून एकत्र येऊन एकही काम आम्ही करू कुठलेही ठेव म्हणजे करणार शासनच करणार नाही आणि पेमेंट मिळालं नाही तर कुठलंही आम्ही काम करणार नाही सगळं बिल्डर्स असोसिएशन असू दे हॉटमिस रोड कॉन्ट्रॅक्टर असू दे सुभेराज राज संघटना असू दे राज्य संघटना असू दे सर्वांनी मिळून हे ठरवलेलं आहे की एकही शासनाचं काम करायचं नाही नॅशनल हायवे सगळी आम्ही कामं बंद पाडणार आहे आणि लवकरात लवकर आमची बिले मिळावीत ही अनेकदा आम्ही त्यांच्याशी विनंती करतो ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी